Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मृत्युंजय ग्रुप व बाबा ग्रुपच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन. बाबासाहेबांनी परिवर्तनाची क्रांती करून दीनदलितांना न्याय मिळवून दिला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मार्केट यार्ड येथील त्यांच्या पुतळ्यास सावेडी येथील मृत्युंजय ग्रुप व बाबा ग्रुपच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमराज आव्हाड, संतोष ढाकणे, राहुल सांगळे, प्रताप भिंगारदिवे, शांताराम खैरनार, प्रशांत हतरुणकर, कुणाल भिंगारदिवे, प्रथम साळवे, शुभम ससाने, शुभम शिंदे, दीपक पारखे, अनिल साळवे, निलेश शिंदे, बजरंग ससाने आदी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिवर्तनाची क्रांती करून दीनदलितांना न्याय मिळवून दिला. उपेक्षितांना सन्मानाने जगण्याचा अधिकार त्यांच्यामुळे मिळाला असून त्यांच्या प्रेरणेने काम करत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते राहुल सांगळे यांनी सांगितले.
आज तसा आपल्या भारत देशाच्या दृष्टीने अतिशय असा दुःखाचा दिवस आहे, कारण आजच्या या दिवशी या भारताचे नव्हे तर देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. खरं तर हा दुःखाचा दिवस आहे, तरी पण आपल्यासाठी त्यांनी जे कार्य केलेले आहे भारतामध्ये सर्व समाजासाठी अतिशय मोठे कार्य त्यांचं. तरी पण आपण या ठिकाणी आज त्यांना बाबा ग्रुप भिंगार, बाबा ग्रुपचे अध्यक्ष प्रतापजी भिंगारदेवे, तसेच संग्राम भैया यांचे कट्टर समर्थक संतोष भाऊ ढाकणे, तुझे प्रतिष्ठानचे आमचे राहुलजी सांगळे, आपले जैन समाजाचे अतिशय चांगले काम करणारे नेते आमचे सुशांत भाऊ मस्के, गुग्याभाई, असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आम्ही आज या ठिकाणी बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या प्रतिमेस आम्ही या ठिकाणी मनापासून अभिवादन करतो. जय हिंद, जय भीम.
आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या भारतामधील समस्तच नागरिकांचा दुःखाचा दिवस. आज या ठिकाणी बाबा ग्रुपच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.